विसाव्या शतकाच्या शेवटी विद्यापीठीय शिक्षणामध्ये एक नवीन संकल्पना आली, ती म्हणजे मुक्त विद्यापीठ. ही संकल्पना भारतामध्ये रुजवणं आणि तिचा प्रसार प्रचार करणं याच्यामध्ये काहीच व्यक्तींचं योगदान आहे. अशा या हाताच्या बोटावर मोडण्यासारख्या ज्या व्यक्ती आहेत त्याच्यात प्राध्यापक राम ताकवलेंचं नाव आपल्याला घ्यावं लागेल. आज आपल्यामध्ये प्राध्यापक ताकवले आलेले आहेत. तर मुक्त विद्यापीठाची जडणघडण कशी होत गेली याच्याबद्दल आपण त्यांच्याशी थोडंसं हितगुज साधूया. सर, ज्या वेळेला इथल्या लोकांना, विशेषतः शिक्षण क्षेत्रातल्या लोकांना मुक्त विद्यापीठ हे नावही माहीत नव्हतं किंवा ही संकल्पनाही परिचित नव्हती, अशा वेळेला आपल्या मनामध्ये मुक्त विद्यापीठाचा विचार आला, तो कशामुळे आला आणि त्या संदर्भात आपण काय केलं नेमकं?
मला वाटतं हा थोडासा एका अर्थानं हा एक माझी जी विज्ञानाची जी पार्श्वभूमी आहे ते कारणीभूत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पुणे विद्यापीठात मी पदार्थ विज्ञानाच्या प्राध्यापकांनी अनेक प्रयोग केले. त्याच्यामध्ये तंत्रज्ञान कसं वापरायचं, सिंगल कन्सेप्ट लूप फिल्म आमच्याकडे पहिले तयार केली, तिथे प्रोडक्शन करावं अशी धडपड चालली होती. ऑडिओ व्हिज्युअल यूज, क्वेश्चन बँकिंगचा वापर, ह्या बरेच आम्ही शैक्षणिक प्रयोग केले आणि त्याच्यावर एक सातत्यानं कल्पना येत गेली. आणि हा नेहमीचाच फरक आहे की तंत्रज्ञ किंवा शास्त्रज्ञ असं वाटत असतं की हे रेप्लिकेट करून मोठ्या प्रमाणात आपल्याला करता येईल. त्यातले सामाजिक प्रश्न असू शकतात, बाकीचे प्रश्न असू शकतात, त्याच्यावर अडथळे येतील, परंतु तांत्रिकदृष्ट्या ही प्रश्न आपल्याला सोडवता येऊ शकतात. हा थोडासा विश्वास असतो आणि प्रयोग करत करत आपण हे यशस्वीपणे करून दाखवू शकतो, हा थोडासा विश्वासही असतो. आत्तापर्यंत जुन्या पद्धतीमध्ये दर्जा आणि संख्या ही विषम प्रमाण असेल. संख्या मुलांची वाढली रे वाढली, तुमचा दर्जा खालावलाच पाहिजे. पण मुक्त विद्यापीठाची संकल्पनाच अशी होती की संख्या कितीही वाढली तरी तुम्हाला तो दर्जा तोच राखता येतो. ही जी संकल्पना आहे ना, ही संकल्पनाच आकर्षण करणारी होती आणि त्यामुळं नंबर कितीही होऊ द्या, आमचा दर्जा कमी होऊ शकत नाही, होऊ शकणार नाही, होणार नाही, ही खात्रीनं अशा प्रकारची शिक्षण पद्धती निर्माण करणं ही गरज वाटायला लागली.
अच्छा.
आणि तिसरा कदाचित आणखी एक कारण असण्याची शक्यता आहे. मी ज्या ग्रामीण भागातून आलो तिथं मला माझंच कौतुक वाटायचं किंवा अभिमान वाटायचं की मी आमच्या गावातला पहिला ग्रॅज्युएट. अर्थात हे अभिमान बाळगण्या बाळगण्याची सारखी गोष्ट नाही आहे.
पण मग या सगळ्या आपल्या विचारावर युके ओपन युनिव्हर्सिटीचा प्रभाव जास्त होता का? म्हणजे नेमकं काय घडलं त्यावेळेला?
खरं म्हटलं तर हा तंत्रज्ञानाचा वापर त्यांनी प्रथम मोठ्या प्रमाणात सुरू केला. आणि ज्यावेळेला मी पुढे हळूहळू अभ्यास करायला लागलो तेव्हा एक लक्षात आलं की दर्जेदार विद्यापीठीय शिक्षण तज्ज्ञांना आणि ज्येष्ठ संस्थांना मान्य होईल अशा प्रकारच्या ढाच्यामध्ये, स्वरूपामध्ये युकेच्या मुक्त विद्यापीठाने हे प्रथम तयार केलं आणि यशस्वी करून दाखवलं. आणि म्हणून त्यांची एका अर्थानं संपूर्ण शिक्षण पद्धतीला, जागतिक शिक्षण पद्धतीला फार मोठी देणगी आहे. एक इंग्रजांनी विसाव्या शतकाच्या शेवटी म्हणजे उत्तरार्धामध्ये सर्वात मोठी देणगी जगाला कोणची दिली असेल तर मुक्त शिक्षण संकल्पना ही यशस्वी करून दाखवली. हा खरा महत्वाचा भाग आहे. म्हणजे आपण समाजाच्या शिक्षणाचा विचार करायला लागलो, मोठ्या प्रमाणात शिक्षण देण्याचा, मास एज्युकेशनचा आपण खरोखर विचार करायला लागलो. आणि म्हणून मग त्यांचे काही प्रयोग मी पाहिले, त्याच्यानंतर प्रत्यक्ष भेटी दिल्या. त्यांचे पहिले vice chancellor
Walter Perry.
Walter Perry, त्यांचं पुस्तक संपूर्ण अभ्यासलं. या सगळ्या गोष्टी आल्या. आणि नंतर मग ज्यावेळेला आम्ही मी पुणे विद्यापीठाचा व्हाईस चान्सलर होतो, ब्रिटिश काउन्सिलला पन्नास वर्ष झाली असं त्या समारंभामध्ये आम्ही भाग घ्यायला गेलो होतो. तेव्हा थायलंडच्या ओपन युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर, पहिले व्हाईस चान्सलर ते त्यावेळेला तिथं आले होते. युके ओपन युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर होते, त्यांनी आपलं सगळं मांडलं होतं. आणि त्यांनी ज्या प्रकारे संपूर्ण हाताळणी केली मुक्त विद्या विद्यापीठाच्या संकल्पनेची, म्हणजे त्यांनी पन्नास हजार पोलिसांना ट्रेनिंग कसं द्यायचं, कसं दिलं, कसं करतात, हजारो विद्यार्थ्यांना प्रवेशच मिळत नव्हता, त्यांना प्रवेश आम्ही कसा देतो, हे संबंध त्यांच्या शिक्षणा पद्धतीचे राष्ट्राचे थायलंडनं आपले प्रश्न कसे सोडवले हे पाहिल्यानंतर लक्षात आलं की खरोखर डेव्हलपिंग सोसायटीमध्ये, मागासलेल्या देशामध्ये मुक्त विद्यापीठ हे प्रभावी साधन होणार आहे सर्वसामान्यांच्या शिक्षणाचं.
आपल्या या चिंतनातून किंवा विचारातून एक नवी दृष्टी किंवा व्हिजन ज्याला म्हणू आपल्याला प्राप्त झाली, परंतु तेवढं पुरेसं नाही ठरत. एखादी कल्पना साकार व्हायची असेल तर त्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती एक आवश्यक असते, शासनाचा पाठिंबा आवश्यक असतो. तर मग ही कल्पना तुम्ही कशी पटवून दिली त्यावेळच्या नेतृत्वाला?
खरं त्यावेळेला मी इंग्लंडमधून आल्यानंतर ते एस टी ओ यू युनिव्हर्सिटीचा कॉन्व्होकेशन, ती फिल्म काय तुम्ही पाहिली असेल सर्वांनी, ती फिल्म घेऊन आलो होतो. आणि तीच फिल्म प्रोफेसर राम रेड्डींनी आणली, त्यांनी राजीव गांधींना दाखवली.
अच्छा.
आणि राजीव गांधींना दाखवल्यानंतर ते एवढे प्रभावित झाले की त्यांनी म्हटले की मुक्त विद्यापीठ काढायचं, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाचं बीज तिथं पोहोचली गेली. आणि तेव्हा रामरेड्डी अर्थात आंध्र प्रदेश ओपन युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर होते, त्यांनी ती संकल्पना त्यांना समजून सांगितली आणि ती पचनी पडली त्यांची, त्यांनी पुढे लिडरशिप घेतली आणि Indira Gandhi national open university झाली. मी हीच फिल्म चौर पंच्याऐंशी शहाऐंशी साली पंच्याऐंशी साली वसंतदादा पाटलांना सांगितले, मुख्यमंत्री होते त्यावेळेला ते, आणि त्यांनी सगळं पाहिल्यानंतर अरे हे तर विद्यापीठ आपल्या समाजासाठी फार आवश्यक आहे, हे झालंच पाहिजे, नाही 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 आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्या दिवशी ते मला म्हटले की असं उशिरा झाला, मला कळालं नाही, म्हटले काय उशिरा. दुसऱ्या दिवशी मी वाचलं की त्यांनी राजीनामा दिलेला आहे
हो.
आणि त्याच्यानंतर ते राजस्थानमध्ये गेले गव्हर्नर म्हणून. आणि त्यांनी पहिलं काय केलं असेल, अरे मुक्त विद्यापीठाची कल्पना सामान्य लोकांसाठी चांगली आहे, आपण राजस्थानमध्ये मुक्त विद्यापीठ का स्थापन करू नये? महाराष्ट्राच्या अगोदर राजस्थानमध्ये कोटा ओपन युनिव्हर्सिटी त्यांनी स्थापन करायला लावली माणसाला. हे त्यांनी तिथलं लोन तिथं नेलं, आपल्याला उशीर लागला पण आपण इथं नंतर स्थापन केले.
आपला हा जो अहवाल होता खरं म्हणजे त्याचं वेगळेपण अजूनही आम्हाला जाणवतं, ज्या पद्धतीने ती संकल्पना आपण वास्तवात आणली. म्हणजे इतर मुक्त विद्यापीठापेक्षा अजूनही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे वेगळं आहे, हे जाणवतं.
होय,
आणि ते वेगळं होतं म्हणूनच आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरचा हा कॉमनवेल्थ ऑफ लर्निंगचा जो पुरस्कार मिळाला, त्याच्या सगळ्याची बीज ही जी पहिल्यांदा आपण संकल्पना आणि जो आराखडा तयार केला त्याच्यामध्ये आहे. पण हे वेगळेपण म्हणजे कसं सुचत गेलं तुम्हाला त्याच्यातलं वेगळेपण त्या क्षणी? म्हणजे
खरं तर एका दृष्टीनं मी त्यावेळेला जवळजवळ दोन वर्ष मी काम केलं त्याच्यावर. आणि मग आपले उद्देश काय हे ज्यावेळेला लिहायला बसलो त्यावेळेला लगेच लक्षात आलं की सामान्य माणसापर्यंत पोहोचायचं आहे, मग त्याच्या गरजाप्रमाणे शिक्षण आलं पाहिजे. मग उद्देश लिहून काढल्यानंतर लक्षात आलं हे उद्देश लिहिणं फार सोपं आहे, परंतु त्याच्या पाठीमागं त्यांची कार्यक्रम ठरवणं फार मोठं, ज्याला एक ऑब्जेक्ट बेस्ड अनालिसिस म्हणता येईल, ती मी त्यावेळेला करत होतो. हा उद्देश सफल व्हायचा काय करावं लागेल, मग तिथं अनेक वेळा लक्षात आलं की कृती कोणत्या पाहिजेत, अभ्यासक्रम कोणत्या पाहिजेत, त्यासाठी अभ्यास कोणता पाहिजे. आणि तिथून प्रत्येक वेळेला लक्षात आलं की मुक्त विद्यापीठामध्ये संशोधन आणि विकास ह्या फार मोठा भाग असला पाहिजे, कारण त्याच्यामुळेच हळूहळू ती कृती चांगल्या तऱ्हेने होऊ शकते, ती उपयुक्तरित्या होऊ शकते. नाही तर कोणाच तरी आपण मॉडेल घेणार आणि ते इथं इम्प्लिमेंट करणार, हे असं म्हणता लक्षात. आणि म्हणून त्यावेळेला जो काम केलं आणि म्हणून त्यावेळेला आम्ही ठरलं की कोणकोणत्या वर्गापर्यंत पोहोचायचं, कमी शिक्षित, मग त्यांना काय लागेल, व्यावसायिक अभ्यासक्रम, शेतीकडे पोहोचलं पाहिजे, शेतीसाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, तो टार्गेट, त्याच्यासाठी काय करायचं. त्यावेळी आम्ही असा विचार केला नाही की हे यशस्वी होईल किंवा नाही, नाही, आपल्याला निर्माण करायचं आहे आणि आपण निर्माण करू शकतो. जगात असो नसो पण आम्ही निर्माण करून दाखवू. हा एक थोडासा एक ज्याला शास्त्रज्ञाचा विश्वास असतो ना की बाकीच्यांनी केलं असेल नसेल पण मी करून दाखवणार आहे, हा एक थोडासा एक आत्मविश्वास म्हणा किंवा कोणत्याही पद्धतीवर असलेला विश्वास म्हणा, हा एक होता. आणि त्यामुळं आम्ही सर आमचे प्रश्न मांडले, आमच्या समाजाचे टार्गेट ग्रुप्स पुढे ठेवले आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणती शिक्षण पद्धती लागणार हा भाग आला. काही कॉम्प्रोमाइज करावं लागले. कॉम्प्रोमाइज अशा प्रकारचं होतं, या विद्यापीठाला मान्यता तर मिळाली पाहिजे सगळ्यांनी, समाजाची मान्यता पाहिजे, इतर विद्यापीठांची मान्यता पाहिजे नाही.
जसं अल्लामा इक्बाल ओपन युनिव्हर्सिटी झालं तसं आपलं होऊ नये. त्यांनी फक्त दोनच कोर्सेस केले, शिक्षकांचं ट्रेनिंगसाठी कोर्स केला होता आणि दुसरा प्रौढ शिक्षणाचा कोर्स केला होता. तेव्हा उत्कृष्ट काम करूनही त्या विद्यापीठाला विद्यापीठ म्हणून इतर लोकांनी मान्यता दिला नाही, तज्ज्ञांनी मान्यता दिली नाही, इतर विद्यापीठांनी मान्यता दिली नाही. म्हटलं आपल्याला तेही व्हायला नको आहे, म्हणून या कोर्सेस बद्दल आपले बी ए बी कॉमचे कोर्सेस असले पाहिजेत, अशा तऱ्हेचा तो विचारही आपण केला होता.
म्हणजे सुरुवातीचे अनुभव खरं ऐकण्यासारखे आहेत. म्हणजे मी स्वतः पहिल्यांदा जेव्हा आलो तेव्हा मला आठवतं की टेबल खुर्ची अगदी पटकन तुम्ही सहज उठून एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी ठेवलेली आहे. ते एखादा कुलगुरू एखाद्या विद्यापीठाचा अशी काम इतक्या सहजगत्या करतो, त्यांनी मी स्वतः त्यावेळेला फार प्रभावित झालो होतो. तर सुरुवातीच्या काळात नेमके कोणते असे गमतीशीर अनुभव जडणघडणीतले आपल्याला सांगता येतील?
नाही, सुरुवातीला खरं म्हणजे हा एक मला एका दिवशी आपली टीम फार चांगली मिळाली होती, कारण त्यांच्यामध्ये तसं वयाचा डिफरन्स किंवा मग ह्या ज्ञानाच्या दृष्टीनं एक दोन तीन लोक सिनियर लोक सोडून दिले तर सुरुवातीच्या काळामध्ये एक फरक बराचसा होता. बाकी सगळ्या मंडळींचा एक विचार असा की सरांनी विद्यापीठ काढलेलं आहे, यशवंतराव चव्हाणांचं नाव दिलेलं आहे, महाराष्ट्राचं मुक्त विद्यापीठ, आपण भरपूर काम करायचं आणि जे सांगेल ते काम करायचं, पडेल ते काम करायचं, हे सगळ्यांचा विचार. आणि ज्यावेळेला माझे सहकारी असं करतात त्यावेळेला मी त्याच भावनेनं काम केलं पाहिजे. आणि म्हणून मला आठवतं की त्यावेळेला आम्ही कोणचा कोणत्या दर्जाचा काम करतो याच्यात कधीही पाहिलं नाही, कोणचं पडेल ते काम करत राहायचं, एक भाग होता. आणि ज्यावेळेला मला असं वाटायला लागायचं की मी आपल्या लोकांच्यावर कोणते नियम घालतो तर मी ते नियम मला स्वतःला घालून घेतले पाहिजे, हे मी सातत्याने मानायचो. म्हणजे सांगितलं आणि तू येता ड्युटीवर तेव्हा सह्या करत चला. म्हटलं मी जर इतरांना सांगत असेल की किती वाजता आला पाहायचं असेल तर सही करा, तर मी सही केली पाहिजे, मी जाऊन सही करायला लागलो. अशा काही काही गोष्टी मुद्दाम मी करत होतो. याची गरज होती किंवा नाही असं नाही, परंतु जर आपण एक सगळ्यांच्यापासून अपेक्षित करत असतो तर कुलगुरू सुद्धा त्याच्यामध्ये तुमच्याबरोबर सहभागी आहेत अशा विचारानं हे आम्ही त्या दिशेने काम करत होतो.
आता अहवालामध्ये एक संकल्पचित्र आपण मांडलेलं होतं मुक्त विद्यापीठाचं, आणि मग इथे आल्यानंतर आठवी पंचवार्षिक योजना अशा आपल्या मार्गदर्शनाखाली तयार केली. त्याच्यामध्ये हे चित्र असं आपल्याला बदललेलं दिसलं का? म्हणजे सुरुवातीच्या कल्पना आणि इथे आल्या काम सुरू केल्यानंतर त्याच्यात काही बदल आपल्याला जाणवले का? म्हणजे करावेसारखे वाटले का?
नाही, याच्यात एक भाग झाला, काही चांगला दिसला काही नंतर. आम्ही अपेक्षा अशी केली होती की पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जर मिळालं तर तिथले तज्ज्ञ आपल्याला चटकन मिळतील आणि त्यांचा उपयोग मोठ्या तऱ्हेने करून घ्यावा लागेल. आता नाशिक सारख्या ठिकाणी आल्यानंतर ही पुण्या मुंबईची नागपूरची ही सगळी तज्ज्ञ मंडळी बोलवायची म्हटल्यानंतर ही आपल्याला काहीतरी रिसोर्सेस पाहिजेत आणि मग खर्च हा वाढणार, मग तिची स्थापना, बिल्डिंग्स, बाकीच्या फॅसिलिटीज ह्या सगळ्या हळूहळू कराव्या लागणार, म्हणजे रिसोर्सेस वाढले, हा एक भाग झाला. दुसरा एक जो भाग होता की त्याच्यानंतर महाराष्ट्र स्तरावरील चांगले चांगले व्यक्ती आणायच्या, त्यांना अनेक वेळेला एका शहराहून दुसऱ्या ठिकाणी जाणं कठीण वाटतं, मग त्यांना इथं आणायचं, त्यांना एक सगळ्या सुविधा द्यायच्या, त्यांच्याकडून कामं करून घ्यायचं, हा एक थोडासा एक महत्त्वाचा भाग होता. या दृष्टीनं आम्हाला एक थोडंसं सुरुवातीच्या काळामध्ये नाशिक हे थोडंसं जरा एक अडचणीचं ठिकाण वाटायला लागलं. पण त्याच्यावर दुसरा एक फायदा झाला म्हटलं पाहिजे. तो फायदा असा की पुण्या मुंबईत जर आम्ही असतो तर कदाचित शहरी लोकांच्या गरजा आम्ही जास्त पाहिल्या असत्या, पण नाशिकमध्ये आल्यानंतर ग्रामीण भागाच्या गरजा आम्ही जास्त पाहू लागलो. तर संपर्क इथं लोकांचा येतो, त्यामुळे ग्रामीण भागाच्या गरजा कोणत्या, त्यांच्या विकासाचे प्रश्न कोणते, त्यांना आवश्यक अभ्यासक्रम कोणते, याच्यावर आम्ही हळूहळू भर देऊ लागलो कळत न कळत, आणि याच्यातून विद्यापीठाचं निराळेपण साकारत गेलं. एका अर्थानं हा एक चांगला भाग झाला असं म्हटलं पाहिजे. आणि खरोखर तो आता पाठीमाग वळून पाहताना वाटतं की एक झालं ते फार चांगलं झालं. आणि विशेषतः तंत्रज्ञान आल्यानंतर आता हे फरक फारसे राहणारही नाही, जाणवणारही नाही.
म्हणजे कृषी विद्याशाखा हे आपलं वैशिष्ट्य आहे, म्हणजे कुठल्याही मुक्त विद्यापीठात ते नाहीये. तर त्याच्यामध्ये कदाचित नाशिकचा हा काही वाटा आहे असं तुम्हाला वाटतं, त्याच्या जडणघडणीमध्ये इथले द्राक्षाची बाग आहेत, इथले शेतकरी, इथले प्रयोग परिवार, असं असंही काही आहे का?
होय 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 एक एका अर्थानं आहेच. म्हणजे एका अर्थानं असं झालं की खरं म्हणजे इथं की अण्णासाहेब शिंदेंचा एक रोल याच्यामध्ये फार मोठा आहे. खरं विद्यापीठ स्थापन होण्याच्या अगोदरच ज्याला इन्स्टिट्यूट ऑफ ओपन एज्युकेशन मी आम्ही स्थापन केली पुणे विद्यापीठात, त्याच वेळेला त्यांनी एक कल्पना मांडली होती की या महाराष्ट्रातलं एक शेतीचं जर चित्र सुधारायचं असेल तर शेतकरी शहाणा झाला पाहिजे, त्याला काही जाणीव झाली पाहिजे. आणि जसं द्राक्ष बागायतदारांनी एक संघटना करून द्राक्षाचं उत्पादन वाढवलं, त्याचं मार्केटिंग वाढवलं आणि एका अर्थानं स्वतःसाठीच नव्हे तर संपूर्ण द्राक्ष बागायतदारांच्यासाठी एक चांगल्या तऱ्हेनं यश पदरात पाडून घेतलं. आणि त्यांनी कधी शासनाला पैसा मागितला नाही, उलट आम्हाला काही तुम्ही अडथळे आणू नका आणि फक्त न अडथळे आणण्याच्या सवलती आम्हाला तुम्हाला तुम्हाला द्या आणि आम्हाला जे काही जिब्रालिक ऍसिड असेल आमका असेल तेवढा मोकळेपणानं आणू द्या, अशा तऱ्हेची एक विनंती केली. आणि एका अर्थाने एक निराळा स्वयंपूर्ण विकासाचा एक मार्ग दाखवून दिला हे संघटनेच्या बरोबर. अण्णासाहेब शिंदेंनी ही कल्पना मांडली की महाराष्ट्राच्या विकासाचा विचार करायचा असेल तर अशा फळांच्या वारी किंवा शेतीच्या एका विशिष्ट उत्पादनाच्या आधारावर त्यांच्या संघटना निर्माण झाल्या पाहिजेत. म्हणजे आंब्यांच्यासाठी संघटना, बोराच्यासाठी संघटना, आणि झाल्यानंतर महाराष्ट्रात त्या त्याला ती कल्पना मांडली होती. आणि त्याच्यासाठी आपण अभ्यासक्रम केले पाहिजेत की ज्याच्यामुळं खरोखर त्या उत्पादनाला चालना मिळेल, त्याची प्रक्रिया चांगल्या हाताने होऊ शकेल, त्याला मार्केटिंग झालं. ते एका अर्थानं, आणि हे द्राक्षाचं उत्पादन हे यशस्वी उदाहरण होतं. त्याचं ज्ञान खूप लागायचं पुढे काम करता करता, कौशल्यही खूप लागायचं, हे त्याचं वैशिष्ट्य होतं. ते एका अर्थानं सगळ्या हळूहळू क्षेत्रामध्ये ते आलं नकळत आलं.
अच्छा अच्छा.
आपल्या इथे पहिले संस्थापक कुलगुरू म्हणून कालावधी आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याकडे ही जबाबदारी शासनाने सोपवली आणि आठवी पंचवार्षिक योजना आपल्या मार्गदर्शनाखाली पूर्ण तयारही झाली आणि त्याप्रमाणे आम्ही सगळे कार्यरत होतो. आणि अचानक आपण इंदिरा गांधी नॅशनल ओपन युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर म्हणून आपल्याला जावं लागलं. राष्ट्रीय पातळीवरची जबाबदारी स्वीकारावी लागली. पण आपण इथेच असता तर नेमके काय बदल झाले असते असं तुम्हाला वाटतं?
एक तर असा भाग असा की आपण जे एक मॉडेल तयार केलं होतं त्यामध्ये निराळे टार्गेट ग्रुप्स आपण धरले होते. बी बी कॉमचा एक अभ्यासक्रम हा मार्गी लागला, तो हळूहळू यशस्वी होत गेला, एक भाग झाला. माहिती तंत्रज्ञानाचा व्यापक वापर मोठ्या प्रमाणात हा एक दिशा एक आपण निश्चित केली होती, त्या दिशेनं पुढे प्रगती झाली असती, हा एक भाग झाला. त्याच्यासाठी परिवर्तन शिक्षण पद्धतीमध्ये, मुक्त शिक्षण पद्धतीमध्ये सुद्धा बदल करण्यासाठी संशोधन आहे, विकास आहे, त्याच्यावरही बराचसा भर देता आला असता, हा दुसरा भाग आहे. आणि ज्या काही टार्गेट ग्रुपसाठी आपण प्रयत्न केले पण फारसे यशस्वी झाले नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ व्होकेशनल कोर्सेस, हे छोटे छोटे जे स्कूल ड्रॉपआउट्स आहेत त्यांच्यासाठी व्होकेशनल कोर्सेस करायचे होते, ते आपण यशस्वीपणे मोठ्या प्रमाणात करू शकलो नाही. तिथं वर्क बेस्ड सिस्टीम ही आपल्याला मोठ्या प्रमाणात तयार करता आली नाही. तिथला मान्यता हळूहळू कशी मिळावी, मग त्या सर्टिफिकेटची मान्यता महाराष्ट्र टेक्निकल बोर्डनं मान्यता द्यावी, त्याला डिप्लोमाला ॲडमिशन मिळावी वगैरे, हे जे सगळं चाललं होतं त्याची तिथे आपल्याला एक मोठ्या तऱ्हेने काम करता आलं असतं. आता एक मान्य केलं पाहिजे की मला दिल्लीमध्ये जाण्यानं एक दुसरा एक फार मोठा फायदा झाला. जगामध्ये जे मुक्त शिक्षण पद्धती विकसित होते, जगामध्ये जे बदलते बदलाचे वारे येत आहेत, त्याची सगळ्यात मोठी जाणीव निर्माण झाली. मला वाटतं तो दृष्टिकोन एका अर्थानं आता मागं पाहताना बरोबर वाटतो. बरोबर अशा अर्थानं की तिथले प्रचंड रिसोर्सेस, राष्ट्रीय स्तरावरची धोरणं याचा आम्हाला फायदा करून घेतला. म्हणजे उदाहरणार्थ तिथं आम्ही कॉन कन्स्ट्रक्शन वर्करसाठी अभ्यासक्रम तयार केले. तिथं वर्कर आम्ही फक्त केले नाहीत तर ह्याचं काउन्सिल फॉर कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री हे प्लॅनिंग कमिशनचं जे काउन्सिल आहे राष्ट्रीय, त्याच्याबरोबर संपर्क साधला, त्यांच्या मदतीनं हे कोर्सेस झाले. आजही कामगार जे होतात, सुपरवायझर असतात, त्यांचं स्किल टेस्टिंग करून certificates Indira Gandhi national open युनिव्हर्सिटीतर्फे देता येतात. हा बदल ही मी गेल्यामुळेच झाला, इतरांनी कुणी हा विचारही केला नसता.
मद्रासमध्ये टॅनिंग फॅक्टरीजमध्ये काम करणारे जे वर्कर्स असतात आणि अति अशिक्षित असतात, अत्यंत खालच्या वर्गाचे असतात, लेदर हे कातडे कमावणारे, त्यांना नवीन तंत्रज्ञान शिकवण्यासाठी आम्ही अभ्यासक्रम तयार केला. तो अभ्यासक्रम स्किल बेस्ड होता, कामावर शिकवणारा होता आणि तो यशस्वीपणे राबवला गेला. आणि काही अशिक्षित लोकांना इंदिरा गांधी नॅशनल ओपन युनिव्हर्सिटीनं स्किल सर्टिफिकेट्स दिलेली आहेत. एका अर्थाने हे नवीन प्रयोग करण्याची संधी मिळाली आणि मग जागतिक जागतिक स्तरावरचं माहिती तंत्रज्ञान, त्याचा वापर निराळ्या प्रकारचा, हा सगळ्यात फायदा फार मोठ्या तऱ्हेने मिळाला.
अच्छा, पण दोन्ही ठिकाणी असा वातावरणात आपल्याला बदल जाणवला का? वर्क कल्चर किंवा म्हणजे एक राष्ट्रीय पातळीवरचं विद्यापीठ हा त्याचे काही निश्चितपणे फायदे आपल्याला जाणवले, पण तरी सुद्धा काही मर्यादा त्याच्यातून वातावरणातून निर्माण झालेल्या, वर्क कल्चरमधून निर्माण झाल्या, अशा काही आपल्याला जाणवल्या का तिथे? म्हणजे या दोन्ही विद्यापीठात नेमका बदल तुम्हाला वैयक्तिक पातळीवर काय जाणवला?
नाही, खरं म्हणजे तुम्ही हा म्हटलं मुद्दा म्हटला तो एकदमच बरोबर आहे. कारण दिल्लीमध्ये वर्क कल्चर हा स्वतंत्रच विषय आहे, जेवढं बोलावं तेवढं कमी होईल, पण एक लक्षात घेतलं पाहिजे, when you are close to power center त्याचा इन्फ्लुएन्स फार दांडगा असतो.
अच्छा.
आणि एका अर्थानं अनेक वेळेला आम्ही जेव्हा बोलत असू तेव्हा म्हणत असू की Indira Gandhi national open university दिल्लीच्या ऐवजी कुठेतरी बाहेर असती तर कदाचित चांगल्या तऱ्हेनं काम झालं असतं, समाजाच्या भारताच्या उपयुक्ततेच्या उपयुक्ततेच्या दृष्टीनं जास्त अधिक उपयुक्त झालं असतं काम.
हम्म.
अर्थात हा एक व्ह्यू झाला. दुसरा व्ह्यू असा होऊ शकतो की तुम्ही दिल्लीत होता म्हणून तुम्हाला एवढे रिसोर्सेस मिळाले, एवढं महत्व मिळालं, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्या देशामध्ये एक रिसोर्सेस देता आले, पुढचे दिशा देता आली. हे दोन्ही व्ह्यूज असू शकतात. सत्य कुठेतरी मधीच आहे असं म्हटलं पाहिजे. तर त्या दृष्टीनं तिथं एक वर्क कल्चर जर म्हटलं, plan big, do big, put more resources, हा तिथला फार मोठा भाग. परंतु तिथं वर्क कल्चर नसल्यामुळे काही जी काही प्रत्यक्ष यशस्वी करून दाखवण्याच्या ज्या गोष्टी असतात ही आपल्या इथे जे चांगल्या प्रकारे लोकांनी करून दाखवलं तिथं नव्हतं. तिथं एक ढाचा ठरलेला होता, त्या ढाच्यामध्ये लोक बसत होते. हा खरा त्याच्यातला भाग.
अशा कोणत्या कल्पना ज्या तुमच्या म्हणजे वास्तवात यायच्या राहून गेल्या, म्हणजे याही विद्यापीठात राहून गेल्या आणि राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या संदर्भात सुद्धा राहून गेल्या, असं काही आहे का की हे मला करायचं होतं परंतु ते मी करू शकलो नाही किंवा अपुरं राहिलं असं?
नाही, खरं म्हणजे मला असं वाटत नाही. मला काय वाटतं की मुक्त विद्यापीठ ही संकल्पना ही स्थिर संकल्पना नाहीच आहे. म्हणजे त्यावेळेला आम्ही जो विचार केला अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली जेव्हा प्रोजेक्ट रिपोर्ट आम्ही लिहिला त्यावेळेला, त्याच्यानंतर तो एक वर्षभरात वर्षाधिक वर्षांनी अंमलात आला. त्यावेळेला जो विचार होता तोच ज्या वेळेला ओडिसाला ओपन युनिव्हर्सिटी स्थापन करायचा हा प्रोजेक्ट डिस्टन्स एज्युकेशन काउन्सिलच्या तर्फे आम्ही घेतला, मी त्याला व्हाईस चान्सलर होतो इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाचा, त्यावेळेला त्याला आम्ही ढाचा दिला. तो माहिती तंत्रज्ञान तुम्ही जर वापरलं, शासनाचे निर्णय विभाग आणखी रिसोर्सेस आपण वापरले तर मुक्त विद्यापीठ कसं स्थापन करता येईल. त्यावेळेला आम्ही सांगितलं तुम्हाला पंच्याहत्तर माणसांच्या पेक्षा एक माणूसही जास्त लागणार नाही.
आणि मग त्याच्यामध्ये कसं काम करायचं आम्ही समोर निराळा ढाचा दिला. म्हणजे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला निराळा ढाचा सुचायला लागला, कारण काय माहिती तंत्रज्ञान बदलत होतं आणि नॅशनल रिसोर्सेस असताना मग स्टेटने हे पुन्हा रेप्लिकेट करायचे का, का पुन्हा स्वतः निर्माण करायचे का, ते न करता आपण एकमेकांना सहकार्य निराळ्या तऱ्हेने करू हा भाग. नंतर ज्यावेळेला अठ्ठ्याण्णव साली मी ज्यावेळेला तिथून निवृत्त झालो त्यावेळेला नेटवर्क मोठ्या तऱ्हेनं करूया, सगळ्यांचे चांगले चांगले अभ्यासक्रम आपण एकत्रित आणूया. ओपन नेटची कल्पना मांडली होती, प्रत्येक विद्यापीठानं चांगले अभ्यासक्रम आणि सगळ्या देशभर आपण घेऊन जाऊया, कुणी रिप्लिकेट करायचं नाही. मग यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे काही चांगले कोर्स असतील, कुठले बंगालचे असतील, आणखी कोणाचे असतील, सगळे घेऊ, निराळ्या भाषेत वापरायला लागू आणि अशा तऱ्हेने रिसोर्स बेस करूया. ती कल्पना मात्र चांगल्या तऱ्हेनं पुढे गेली नाही. तिथले लोक नंतर म्हणाले, सर तुम्ही काळाच्या फार पुढे होता, त्यामुळे हे आम्हाला काही पेलवलं नाही म्हणा किंवा पचलं नाही म्हणा. तोही भाग आजही आता दिसतंय असं दोन हजार दोन साली, दोन हजार तीन साली त्या कल्पना जुन्या झालेल्या आहेत. आता खूप बदल करणं आवश्यक आहे. आता संपूर्ण I T based education, I T enabled education आणि I T driven education जो पुढचा टप्पा आहे इथपर्यंत कसं जाता येईल, आणि मग मास एज्युकेशन नव्हे तर मास पर्सनलाइज एज्युकेशन कसं देता येईल, या टप्प्यापर्यंत आपल्या या मुक्त विद्यापीठाची प्रगती झाली पाहिजे. मग हा ढाचा संपूर्ण निराळा राहणार आहे. म्हणजे एका अर्थानं कल्पनाच बदलत चाललेल्या आहेत. आणि याच्यामधला सगळ्यात मुख्य उद्देश असेल तर चांगला भाग तो आहे की ज्यामध्ये आम्ही हळूहळू व्यक्तीचा विचार करायला लागलो, त्या समाजाचा विचार करायला लागलो, स्थानिक गोष्टींना हितावह हे शिक्षण कसं होईल याचा विचार हळूहळू जास्त यायला लागलेला आहे. एका दृष्टीनं युजफुलनेस, रेलेव्हन्स हा कसा वाढेल हा इकडेच, आणि मला वाटतं दिशा योग्य आहे, चांगली आहे. म्हणून एका दृष्टीने असं म्हणेल की मी सगळं जर एकाच वेळा केलं असतं तर कदाचित चुकलंही असतं. हे वेळा हळूहळू बदलत चाललंय, परिवर्तन होत चाललंय आणि हळूहळू येणाऱ्या परिस्थितीचा वापर करून आपण अधिक चांगलं विद्यापीठ कसं करू शकू ही संकल्पना. आणि म्हणून वाईट वाटलं तर एकाच गोष्टीचं वाटतं की आता ज्या वेळेला अशी संधी आलेली आहे की संपूर्ण नवीन प्रकारचं नवीन समाजाला, माहिती तंत्रज्ञानावर आधारित समाजाला एक नवीन विद्यापीठ किंवा नवीन शिक्षण पद्धती निर्माण करण्याची संधी येते, त्यावेळेला मी म्हातारा झालेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये काम करण्याची संधी माझ्या दृष्टीने अत्यंत मर्यादित आहे, हा एक मला जाणवत आहे. आणि म्हणून अनेक वेळा वाटतं की हेवा वाटतो की आपण अजून तरुण असतो तर फार बरं झालं असतं.
प्रत्यक्षात असं असतं की संस्थेचे काही फायदे असतात, तसे संस्थेच्या मर्यादा पण असतात, काही बंधनं पण असतात. मला असं वाटतं की आपण सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा एज्युकेशन टू होम, अगदी ज्ञान घरोघरी नेण्यासाठी व्यक्तिगत पातळीवर किंवा खाजगी संस्थांच्या मार्फत सतत आपण काम करतात आणि अधिक खुलेपणा, आणखीन कदाचित अधिक व्यापकता त्याला चिंतनाची जोड मिळाल्यामुळे एक वेगळं पर्स्पेक्टिव्ह आपल्या संपूर्ण विचाराला प्राप्त झालेला आहे. आपण सोडून गेलेलं विद्यापीठ आणि आत्ताचं विद्यापीठ किंवा आपण संकल्पलेलं विद्यापीठ आणि आत्ताचं विद्यापीठ याच्यात तुम्हाला असा काही फरक किंवा खरोखरच त्या गोष्टी साकार झाल्यात का योग्य दिशेने, नेमकं आपल्याला काय वाटलं? म्हणजे
एक तर पहिला माझा एक ऑब्झर्वेशन, इम्प्रेशन असं म्हणता येईल की दिशा व्यवस्थित आहे, दिशा व्यवस्थित घेतलेली आहे. आणि जी आपण दिशा एक माहिती तंत्रज्ञान वापरण्याच्या दृष्टीने म्हणा किंवा हळूहळू हे एक शैक्षणिक तंत्रज्ञान निर्माण करायचं म्हणा, एक ढाचा राष्ट्रीय स्तरावर ठरलेला आहे, आपण आपला निर्माण केला होता, आपण निर्णय टार्गेट ग्रुप्स घेऊन त्यांना उपयुक्त असं करण्याचं एक वर्क बेस्ड एज्युकेशन किंवा वर्कला जास्त महत्त्व देणारा एक अभ्यासक्रम, याच्यावर आपण जास्त भर देतो, तोही आपण चांगल्या तऱ्हेने देतो. एका दृष्टीने दिशा बरोबर आहे. प्रश्न आता निराळाच आहे. मगाशी मी सांगितलं की दर चार पाच वर्षानंतर फार मोठे बदल वाटायला लागतात की हे पाच वर्षापूर्वी करतो, आता बदललं पाहिजे, निराळा आलं पाहिजे. हा जो बदल सातत्याने घडतोय त्या गतीशी आपण सामावून घेतो किंवा त्या गतीने आपण जातो की नाही, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा भाग असा की काही संकल्पना बदलायलाच लागलेल्या आहेत. नवीन पॅराडाईम हा एकविसाव्या शतकात येणार. पार्टनरशिप हा एकत्रित येऊन काम करणं हे अत्यंत आवश्यक होणार आहे. अर्थात मुक्त विद्यापीठात हे कल्चर सुरुवातीपासूनच आहे. ज्यावेळेला दहा एक्सपर्ट तुम्ही बोलवणार, त्यांच्याकडून चांगल्या तऱ्हेने काम करून घेणार, चांगलं पुस्तक तयार करून घेणार, इन्स्ट्रक्शनल मटेरियल तयार करणार, त्याच वेळेला आपण सक्सेसफुल झालो असं म्हणणार. म्हणजे हे आपल्या लोकांच्याकडून एकत्रित आणणं हे आपण चाललं होतं. पण आता संस्थात्मकदृष्ट्या एकत्रित कसं येता येईल आणि त्यांच्या सगळ्या प्रत्येक संस्थेचं उत्कृष्ट ते कसं घेऊन ई माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडियामधनं हे सर्वांच्यापर्यंत कसं नेता येईल आणि तेही मास पर्सनलाइज्ड दृष्टिकोनातून, हे फार मोठं आव्हान आहे. आणि इथं कुठंतरी सगळ्याच विद्यापीठांचा ढाचा बदलणं आवश्यक आहे.
आपण सतत इथं यावं, आम्हाला नेहमी प्रोत्साहन द्यावं आणि आमच्याकडे नवीन नवीन गोष्टी घडण्यासाठी प्रेरणा द्यावी आणि आपल्याला दीर्घ आयुष्य आणि आरोग्य मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तुम्ही मला एमिरेटस प्रोफेसर इथं केलेलं आहे, त्यामुळे मलाही तुमच्याबरोबर येऊन अधूनमधून काम करणं आणि शिकणं तुमच्याबरोबर संगाती राहून मला त्याच्यात आनंद वाटेल सातत्यानं.
धन्यवाद.
धन्यवाद.